नमस्कार, News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निलेश बनसोडे. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक नाव खूप चर्चेत आहे, ते म्हणजे सुखा पाटील. पूर्वीच्या लोकांची जीवनशैली आणि आत्ताच्या लोकांची जीवनशैली यामधील फरक समजावून सांगणारा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल होताना दिसत आहे. ते म्हणजे सोलापूरचे सुखा पाटील. एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये त्यांच्या अफाट खाण्यापिण्याच्या आणि कामाच्या सवयीबद्दल चर्चा होत आहे. ते 35 भाकऱ्या खायचे, 1000 पेंढ्या बांधायचे आणि पाणी न पिता फक्त ते दूधच प्यायचे असे सांगितले गेले. या व्हिडिओने लोकांना आश्चर्याचा धक्का बसला असून सुखा पाटील नेमके कोण आहेत याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. एका यूट्यूब चॅनलने सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी यांची मुलाखत घेतली होती. त्यांना जुन्या काळातील लोकांच्या जीवनशैली आणि आहाराबद्दल विचारण्यात आले. बजरंग कोळी यांनी सुखा पाटील यांचे उदाहरण दिले. सुखा पाटील सकाळी 35 भाकऱ्या खायचे, 1000 पेंढ्या बांधायचे आणि फक्त दूध प्यायचे, पाणी नाही, कारण त्यावेळी शेळ्या खूप दूध द्यायच्या असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की सुखा पाटील एकटेच विहिरीतून पाणी काढायचे. ते 35 कणसे आणि अख्ख्या वाफेतील शेंगा खायचे, तसेच 5-6 ऊसाचे पेरही खायचे. बजरंग कोळींचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सुखा पाटील हे नेमके कोण आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता वाढली. त्यानंतर बंदा रुपाया या यूट्यूब चॅनलने स्वतः सुखा पाटील म्हणजे सुखदेव क्षीरसागर पाटील यांची मुलाखत घेतली. ते सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील घरनिकी गावातले असून सध्या ते पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथे शेती करतात. व्हायरल झालेल्या या व्हिडिओबद्दल ते म्हणाले, मी विहिरीतून पाणी काढायचो तेव्हा सकाळी भाजीसोबत 7 भाकऱ्या खायचो, भरपूर दूध प्यायचो आणि दिवसाला जवळपास 4 लिटर दूध प्यायचो. मी मेंढ्या चरायला घेऊन जायचो आणि तिथेच विहिरीतून पाणी काढायचो. एवढं काम होतं की मला खूप घाम यायचा. त्यावेळी माझ्यात खूप जीव होता. काम केल्याशिवाय मला अस्वस्थ बसता येत नव्हतं असेही त्यांनी सांगितले. डोक्यावर कुऱ्हाडीचा घाव बसल्यामुळे त्यांचा एक डोळा निकामी झाला हे देखील त्यांनी सांगितलं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी सुरुवातीला त्यावर विश्वास ठेवला नाही. काही नेटकऱ्यांनी एका मोठ्या शरीराचा माणूस हे एवढं खाऊ शकत नाही अशी प्रतिक्रिया दिली. मात्र एका इंस्टाग्राम युजरने उत्तर दिले की हे गावाकडची माणसं आहेत, त्यांनी काय काय केले हे तुम्हाला माहित नाही. हे गोष्ट आश्चर्यकारक नाही, एका गावातल्या माणसाचा तरुणपणी असा आहार असू शकतो.
राजयोगी डेव्हलपर्स घेऊन आला आहे 16 एकरांचा भव्य ओपन प्लॉट NA प्रकल्प. तुमचे स्वतःचे सुंदर घराचं स्वप्न साकारण्यासाठी स्वतःच्या रेसिडेन्शियल प्लॉटचे मालक व्हा. अविश्वसनीय योजना फक्त तुमच्यासाठी. 16 एकरांचा भव्य NA प्रकल्प निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलाय.
राजयोगी डेव्हलपर्स, Pandharpur Karad road bus stand पासून अगदी जवळ. भव्य अंतर्गत रस्ते, स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, मेन रोड हायवे लगत स्वतंत्र सातबारा तसेच बँक लोन सुविधा. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: गट नंबर 458, टाकळी गट, पंढरपूर. मोबाईल क्रमांक 8668767611.